श्रोतेहो नमस्कार. AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत SUJAY JADHAV यांचा ललितबंध. विषय आहे 23 दगड.
कालचीच गोष्ट. मी रस्त्याच्या कडेला रँडमली उभा होतो. काहीच करत नव्हतो, नुसताच रँडमली उभा होतो. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की मी रस्ता क्रॉस करणाऱ्या माणसांची लगबग बघून मजा घेत होतो किंवा कान किटवणारा हॉर्न ऐकून ट्रॅफिकचा खारट धूर श्वासात भरून मंत्रमुग्ध होत होतो, तर असं अजिबात नाही. मी काहीच नव्हतो करत. काही वेळाने एक स्वस्तातला युट्यूबर, त्याचं नाव चंदू 101, तो भटकत भटकत माझ्याकडे आला. ते नसतात का रस्त्यावर रँडम फिरून लोकांना प्रश्न विचारून कॉन्टेंट गोळा करतात, त्यांच्यापैकी तो होता. त्याने मला विचारलं, तुम्ही काय करता? मी म्हटलं काहीच नाही. नाही, काहीतरी करत असाल ना? मी म्हटलं अजिबात नाही, मी काहीच नाही करत, मी फक्त उभा आहे. मी रँडमली कुठेही उभा असतो. त्याला कळलं हे पाणी जरा वेगळं आहे. त्याने प्रश्नाचा रोखच बदलला. बरं ते जाऊ दे, तुम्ही हल्लीच्या पिढीचे आहात, तुमच्या लेखी स्वातंत्र्य म्हणजे काय? मी म्हटलं काहीच न करता येणं. तो भंजाळला, म्हणजे? मी म्हटलं सोशल मीडियावरचे आणि शेजार पाजारचे चार लोक काय म्हणतील याची गिल्ट न घेता, आयुष्यात काय परिणाम भोगावे लागतील याची चिंता न करता शांतपणे काहीच न करणं म्हणजे स्वातंत्र्य. चंदू 101 भंजाळला. मला हेच हवं होतं. मी ठरवलं ह्याला आणखी खोलात घेऊन जायचं. मी पुढेच बोलायला लागलो. तुला मला आपल्या सगळ्यांना जे पर्सनलाइज्ड कॉन्टेंट दाखवतं त्या अल्गोरिदम नावाच्या गोष्टीने हा घोळ घातलाय बघ. लोकांना पळवायचं, जे करतायत ते करण्यापासून प्रवृत्त करायचं. 9 to 5 जॉबवाल्याला ते मनाप्रमाणे जगणाऱ्या आर्टिस्टची लाईफस्टाईल दाखवतं, म्हणजे तो आपल्या रुटीनला घेऊन फ्रस्ट्रेट. त्या फ्रीलान्सर आर्टिस्टला त्या आर्थिक सुबत्ता असणाऱ्या माणसाची लाईफस्टाईल दाखवतं, म्हणजे तो पैशाच्या विवंचनेत व्यग्र. सिंगल माणसाला लग्नाची महती सांगणारा कॉन्टेंट आणि लग्न झालेल्याला सोलो ट्रॅव्हलिंग वगैरे. अल्गोरिदम सगळ्यांना नुसतं पळवतंय. लोक पळून पळून दमले की रात्री ते सांगतं, जे तुमच्याकडे आहे ते ॲक्सेप्ट करणे म्हणजेच हॅपीनेस. <laughs> चंदू 101 जामच भैसटला होता. त्याच्या मेंदूला सटासट शिंका येऊन गेल्या होत्या आणि मी मात्र बोलतच सुटलो होतो. अरे हल्ली जगायचं कसं हे सांगणारी माणसं, पुस्तकं, कोट्स यांचा इतका सुळसुळाट झालाय की बासच. प्रत्येकाची व्याख्या वेगळी आणि तुमच्या आमच्यासारख्या लोकांची सतत त्या व्याख्येच्या फ्रेममध्ये बसण्याची धडपड. हे सगळे लोक कायम एक आदर्शवादी चौकट मांडणार, त्यात बसणं आपल्यासारख्यांना शक्य होणार नाही. मग आपण परत वैतागणार, अर्धमुर्ध जगतोय असं वाटणार. मग त्या विवंचनेतून सुटण्यासाठी आपण OTT उघडणार, 10-12 तासांची वेबसिरीज एका श्वासात बघणार. सगळा सावळा गोंधळ आहे बघ. चंदू 101 हेलपाटून गेला होता. दरम्यान माझ्या नॉनस्टॉप बोलण्यामुळे आजूबाजूला आणखी काही लोक जमा झाले होते. त्यांना बहुतेक हा स्क्रिप्टेड ॲक्ट वगैरे वाटत असावा, कारण ते हसत होते.
चंदू 101 मात्र जाम गंभीर झाला होता. अरे पण मग दादा माणसाने करायचं काय? मी म्हटलं, अरे लेखा तेच सांगतोय, काहीच नाही करायचं. पूर्वी आपल्याला पारतंत्र्यात टाकणारे दुसरे होते, आता आपण ते स्वतःच आहोत. आत्ताचं पारतंत्र्य कोझी आहे, कम्फर्टेबल आहे, चिल आहे. फूड, गॅजेट्स, गाड्या, कपडे या सगळ्याचं ॲडिक्शन होत चाललंय आणि या सगळ्यामध्ये स्वतःसोबत वेळ घालवणं जवळजवळ अशक्य झालंय. तू सांग, आपल्यापैकी कुणी तासभर काहीही न करता फक्त बसून राहू शकतो का? आपणच आपल्याकडून हिरावून घेतले जातोय. त्यामुळे भावा, काहीच न करायला शिक. भूल घालणाऱ्या करोडो गोष्टी आजूबाजूला असल्या तरी अटेन्शन न देण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे आहे हे विसरू नको. एवढं बोलून मी थांबलो आणि काहीच न करण्याची कृती करत उभा राहिलो. आता माझ्यासोबत चंदू 101 आणि इतर 21 जण सुद्धा होते. रहदारीच्या रस्त्यावर 23 दगड असावेत तसे आम्ही उभे होतो. रँडम.
23 दगड. SUJAY JADHAV यांचा ललितबंध आताच आपण ऐकला AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.